Komal पाटोळेचं गाणं अजून थोड्या वेळानं होणार आहे. होणार आहे, होणार आहे. Komal Patoleचं गाणं अजून थोड्या वेळानं होणार आहे. चला छडा. हॅलो. अरे मस्त, फक्त शांतता राखायची, नवीन काय ऐकायचं असेल तर. अरे मस्तक हे माझं अण्णा लहुजी शिवाय कुठंही नमणार नाही. मन हे माझं विरंगुळा कुठेही रमणार नाही. अरे मस्तक हे माझं अण्णा लहुजी शिवाय नमणार नाही. मन हे माझं विरंगुळ्यासाठी कुठंही रमणार नाही. गुणगान लहुजींच अण्णांच गायाला हे लेकरू कधी दमणार नाही. आणि जे आजवर जमलंय अंबुजाला ते कुणाला जमणार नाही. कारण ह्याच कारण आहे. वा वा वा. गाण्याच्या सुरुवातीला अंकुजी गायकवाड यांच्याकडून 500 रुपयाची भेट. कारण जे जमलंय अंबुजाला ते कुणालाही जमणार नाही. का सांगतोय अध्यक्ष, लक्ष राहू द्या. का आज सर्व महापुरुषांच्या विचारात, आज सर्व महापुरुषांच्या विचारात एक एक न्हाया लागली, म्हणून तर सर्व समाजावरती आज त्यांची छाया लागली. अरे सर्व महापुरुषांच्या विचारात एक एक आज न्हाया लागली, म्हणून तर.
सर्वांच्या मस्तकी हात एक एक, त्यांच्या शिरावरती छाया लागली. अरे अजून कौतुक काय सांगू ह्या मांगाच. डोळ्यानं पाहिलंय मांगाचं लेकरू विधान परिषदेवर जाया लागली. आणि म्हणून सांगतो मी काय, अरे तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा, ए. या ठिकाणी तानाजी साठे यांच्याकडून बक्षीस पारच्या. बघा, हॅलो, तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा.
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा. तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा.
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा.
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा. तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा.
अरे नादी लागू नका, नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या, बसल अंबुजी टोला रे. अरे नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या, बसल अंबुजी टोला रे. आतापर्यंत सगळ्यांनी 36 नकरा ऐकल्यात. तुम्ही असताल 36 वाले, आम्ही 64 वाले, 64 वाले. अरे तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा.
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा. तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा.
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा. अरे नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या, बसल अंबुजी टोला रे. नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या, बसल अंबुजी टोला रे. अरे नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या, बसल अंबुजी टोला रे. जातीसाठी कोण कोण आले हात वर करा दोन्ही. हो, सगळ्यांचे हात वर पाहिजे जे जातीसाठी आलाय, जो समाजासाठी आलाय, महापुरुषांसाठी आलाय, त्यांचे हात वर पाहिजे. कारण का असा मी आण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे.
आण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी रे, अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजीवाला रे.
ए अण्णा भाऊचा चेला र, कट्टर लहुजीवाला र. अण्णा भाऊचा चेला र, कट्टर लहुजीवाला रे.
अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजीवाला रे. अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजीवाला रे.
तुम्ही किती बी नकरा करा, उड किती बी काढून फिरा.
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा.
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा. अरे नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या, बसाला आंबुजी टोला र. नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या, नचला आंबुजी टोला र. अरे नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या, बसाला आंबुजी टोला रे. चलो दोनों हात ऊपर. असा मी अण्णा भाऊचा चेला रे न कट्टर लहुजीवाला रे.
अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजीवाला रे. अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजीवाला रे.
आणि आज वेळ सगळ्यांना कमी आहे, वेळ सगळ्यांना कमी आहे. फक्त ज्या फरमाईशी आहेत त्या सगळ्या शॉर्ट अँड स्वीट मध्ये होतील. आहो पोरग मागाच आणि नव्या दमाच, अरे पोरग मागाच नव्या दमाच, आयटीत बंगल्यात राहताय रे. पोरग मागाच नव्या दमाच, आयटीत बंगल्यात राहताय रे. मग तुझ्या काही बापाच जाताय रे, तुझ्या काही बापाच जाताय रे.
मग तुझ्या काय बापाच जातय रे, तुझ्या काय बापाच जातय रे.
हे पोरगा मागाच नव्या दमाच, पोरगा मागाच नव्या दमाच, आयटीत बंगल्यात राहताय रे, आयटीत बंगल्यात राहताय रे. अहो खजिनदार कुणी, सेक्रेटरी कुणी, अहो कुणी अध्यक्ष होतय र. सांगा मग अध्यक्ष हित कधी येतय र? मग गाणं तवाच पुढं जातय र. मग तुझ्या काय बापाच जातय र, आयटीत बंगल्यात राहतय र.
तुझ्या काय बापाच जातय रे.
बंगल्यात राहतय र, मग तुझ्या काय बापाच जातय र. आयटीत बंगल्यात राहतय र, मग तुझ्या काय बापाच जातय र.
अहो जळून तुमची राखच झाली,
जळून तुमची राखच झाली,
जळून तुमची राखच झाली,
जळून तुमची राखच झाली.
शिक्षणानं आम्ही प्रगती केली,
शिक्षणानं आम्ही प्रगती केली,
शिक्षणानं आम्ही प्रगती केली,
शिक्षणानं आम्ही प्रगती केली.
अहो मग सरपंच कोणी, नगरसेवक कोणी, कुणी कुणी आमदार होतय रे. अहो सरपंच कोणी, नगरसेवक कुणी, मग कुणी कुणी आमदार होतय रे, मग तुझ्या काही बापाच जातय रे.
आयटीत बंगल्यात राहतय र, मग तुझ्या काय बापाच जातय र. आयटीत बंगल्यात राहतय र, मग तुझ्या काय बापाच जातय र. आयटीत बंगल्यात राहतय र, मग तुझ्या काय बापाच जातय र.
जळणाऱ्यांनी असं जळावं,
जळणाऱ्यांनी असं जळावं, जळणाऱ्यांनी असं जळावं,
समाज वैभव सारा कळावं,
समाज वैभव साऱ्या कळावं, समाज वैभव साऱ्या कळावं.
जळणाऱ्यांनी असं जळावं, समाज वैभव त्याला कळावं. मग या भक्ती शक्तीच्या अन्याय मुक्तीच्या स्टेजवर बेंद्रेच पोरग गातय रे.
अव ह्या भक्ती शक्तीच्या अन्याय मुक्तीच्या स्टेजवर हे बेंद्र्याचं पोरग गातय र. तुझ्या काय बापाचं जात.
आयटीत बंगल्यात राहतय र, मग तुझ्या काय बापाच जातय र. आयटीत बंगल्यात राहतय र, मग तुझ्या काय बापाच जातय र.